नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. तर तुम्ही ते बघू शकता आहे की किती जोरदार पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यातल्या त्यात आषाढ महिनासुद्धा लागलेला आहे. तर त्यानिमित्ताने आज आपण आषाढात तळणाचे पदार्थ हे आवर्जून बनवले जातात, तर त्यानिमित्ताने इथे मी बनवलं आहे भजी पाव. तर ह्या नॉर्मल तिखट अशा काही मिरच्या आहेत, जवळपास पाव किलो ह्या मिरच्या आहेत. तर अशा पद्धतीने त्यांना धुवून घ्यायचं आहे, मधोमध एक कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामधल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर या मिरचींमध्ये आपल्याला अशा पद्धतीने मीठ लावून घ्यायचं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. त्यानंतर एका भांड्यात इथे घ्यायचं आहे आपल्याला जवळपास दीड कप बेसन पीठ. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायची आहे हळद. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला ओवा, हातावरती त्यांना थोडं क्रश करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडं लाल तिखट, कारण की या मिरच्या पण बऱ्यापैकी तिखट असतात. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं पाणी टाकून आपल्याला याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त सैलसरही नाही आणि जास्त घट्टही नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ते पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात नंतर आपल्याला यामध्ये एक चुटकीभर काय टाकून घ्यायचं आहे तर सोडा, खाण्याचा सोडा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी कढईत तेल गरम करून घेतलं होतं आणि त्यानंतर या सर्व मिरच्या आपल्याला सर्वात पहिले अशाच तळून घ्यायच्या आहे. यामागचं कारण काय असतं की अशा जर मिरच्या आपण तळून घेतल्या तर त्या कचरट लागत नाहीत आणि त्याची भजीसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर ज्या तळलेल्या मिरच्या होत्या मी एका साईडला काढून घेतल्या. त्यानंतर एक एक मिरची ही आपल्याला पिठामध्ये बुडवून छानपैकी आणि मग आता आपल्याला तिला तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, मिरच्या तळल्यामुळे काय होतं की त्यांची जी साल असते ती थोडी मऊ होते आणि खायलाही ह्या ज्या मिरचीच्या भज्या आहेत ह्या खूपच छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला यांना छानपैकी तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे एक चटणी तयार करून घ्यायची आहे. ती सगळ्यांनाच माहिती असेल की जी वडापावसोबत भेटते. असा थोडंसं आपल्याला पिठाचं पीठ हे तेलात तळून घ्यायचं आहे. त्यानंतर असा चुरा त्याचा आहे तो तळून झाल्यानंतर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला आपल्याला घेऊन त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. वरचं त्याचं जे साल आहे ते काढून घ्यायचं. त्यानंतर थोडं तिखट आहे, इथे मी मीठ अजिबात टाकलेलं नाही कारण की पिठामध्ये मीठ होतं. त्यानंतर आपली चटणी तयार झाली आहे. चला तर मग आता हा जो भजी पाव आहे तो कसा तयार करायचा, तर पावाला मधोमध कट करायचं. त्यानंतर इमलीची चटणी जी असते, चिंचगुळाची चटणी असते ती लावायची. त्यानंतर आपण जी चटणी दळून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे कांदा आणि कोथिंबीर एकत्र मी कापून घेतलेलं होतं ते सुद्धा आपल्याला दोघेही साईडला लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे ठेवायची आहे तुमची मिरचीची भजी. आहा हा, काय सुरेख. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही भजी पाव बनवायचा आहे.